जिल्हा परिषद ठाणे येथे अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण समारंभ संपन्न. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषदचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या शुभहस्ते जिल्हा परिषदेचे प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गायन करण्यात आले. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व उपस्थित अधिकारी व कर्मचारी यांना स्वातंत्र्य दिनाच्या सदिच्छा दिल्या. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात उत्साहात साजऱ्या करण्यात आले असून या अभियानाअंतर्गत आज अधिकारी व कर्मचारी यांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनांचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन, अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता बांधकाम संदीप चव्हाण, जिल्हा संधारण अधिकारी दिलीप जोकार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोंडणकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुळ, शिक्षण अधिकारी माध्यमिक ललिता दहितुळे, शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे व उप अभियंता संजय सुकटे, सहाय्यक गट विकास अधिकारी पंडित राठोड तसेच इतर सर्व विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNetwork.